ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथील दर्याप्पा सुतार यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी निवड. दत्तवाड येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते दर्याप्पा बाबू सुतार यांची जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी माजी सभापती सुभाषसिंह राजपूत यांच्या हस्ते या निवडीचं पत्र देण्यात आलं.
दर्याप्पा सुतार यांची उपसभापती निवड झाल्याचं समजताच दत्तवाडमध्ये फटाक्यांच्या आतषबाजीने व गुलालाच्या उधळणीने एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी सेवा संस्थेच्या वतीनं स्वाभिमानीचे तज्ज्ञ संचालक प्रकाश सिदनाळे, स्वाभिमानी युवा आघाडीचे अध्यक्ष विवेक चौगुले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपसभापती मुजमिल पटेल, नूतन सभापती सिद्धराम कांबळे, स्वाभिमानी संस्थेचे सचिन हेमगिरे, रावसो धोत्रे व जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.